अजित पवारांचे मंत्री माणिकराव कोकाटेंचा मंत्रिपदावर टांगती तलवार. खातं कोणाला द्यायचं सांगा, देवेंद्र फडणवीसांचा अजित पवारांना थेट प्रश्न. राज्याचे क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांना सदनिका घोटाळा प्रकरणात सुनावण्यात आलेली 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा नाशिक जिल्हा न्यायालयाने कायम ठेवली आहे. नाशिक जिल्हा न्यायालयाने 16 नोव्हेंबर रोजी याबाबतचा निकाल दिला होता. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी पोलिसांकडून माणिकराव कोकाटे यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी होण्याची शक्यता आहे. कोणत्याही क्षणी माणिकराव कोकाटे यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी होण्याची शक्यता आहे. माणिकराव कोकाटेंविरोधात अटक वॉरंट निघावं यासाठी अर्ज दाखल करण्यात आला आहे. न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात अटक वॉरंटसाठी अंजली दिघोळे यांनी अर्ज दाखल केला आहे. अंजली दिघोळे यांच्या अर्जावर न्यायालय काय निर्णय घेणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. अटक वॉरंट निघाल्यास पक्षाची कोंडी होऊ शकते. त्यामुळे आता अजित पवार काय निर्णय घेणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. याच दरम्यान आज सकाळी अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतील. या भेटीत मंत्री माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यावरून चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार यांनी आजच्या भेटीत देवेंद्र फडणवीसांना माणिकराव कोकाटे यांच्या प्रकरणाची माहिती दिली. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी माणिकराव कोकाटेंचं खातं कोणाला द्यायचं सांगा, असा थेट प्रश्नही देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना यावेळी विचारल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. हायकोर्टाने निर्णयाला स्थगिती दिली तरच माणिकराव कोकाटेंचे मंत्रिपद वाचू शकते, पण तसे न झाल्यास माणिकराव कोकाटेंचे खाते कोणाला द्यायचे ते सांगा, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वर्षावरील भेटीत अजित पवारांना विचारल्याची माहिती समोर आली आहे.